Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण आपल्या घराला डेकोरेट करण्यासाठी वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करत असतो. त्या अंतर्गतच वेगवेगळ्या फोटो फ्रेम्स घरात लावल्या जातात. त्या फोटो फ्रेम्स लावल्याने नक्की कोणता फायदा होतो, जे महत्त्वाचे फायदे आहेत त्या महत्त्वाचे फायदे मिळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आपण आपल्या घरात लावले पाहिजे. त्यात प्रामुख्याने कुठले फोटो लावल्याने आपल्याला फायदा संभवतो जाणून घेऊया. घरात सात घोडे पळणारे अशा स्वरूपातला जर फोटो असेल तर तो फोटो कार्यालयात किंवा घरात योग्य दिशेला लावल्याने रोजगार वृद्धी होते व धनवृद्धी आणि व्यापारवृद्धीचे मार्ग मोकळे होतात. त्यानंतर राजहंसाचा फोटो राजहंसाचा फोटो घरात लावल्याने धनवृद्धी आणि परिवारात एकोपा राहण्यास तसेच एकमेकांमध्ये प्रेमवृद्धी होण्यास फायदा होतो. राधाकृष्णाचा फोटो राधाकृष्णाचा फोटो आपल्या बेडरूममध्ये लावल्याने पतीपत्नीत प्रेम वाढीस लागते. बाळकृष्ण व यशोदा मातेचा फोटो घरात लावल्याने पुत्रप्राप्तीची कामना करणाऱ्या इच्छुक पतीपत्नींनी हा फोटो आपल्या बेडरूममध्ये लावल्यास सुंदर, बुद्धिमान, वीर, प्रतापी व तंदुरुस्त असं बाळ जन्माला येतं. गाय आणि बासरी घेतलेला श्रीकृष्णाचा फोटो, असा फोटो आपल्या घरात लावल्यास धनसंपत्तीत वाढ करतो करणारा ठरतो. अन्नपूर्णा मातेचा फोटो, माता अन्नपूर्णेचा फोटो आपल्या किचनमध्ये अवश्य असावा, जो लावल्याने घरात अन्न आणि धान्य भांडार नेहमी भरलेले पाहायला मिळते. माता लक्ष्मीचा फोटो, माता लक्ष्मीचा बैठ्या स्वरूपातील फोटो देवघर व देवघरात स्थापित केल्याने स्थिर लक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो. माता सरस्वतीचा फोटो मुलांच्या बेडमध्ये हा फोटो लावल्याने, मुलांच्या रूममध्ये हा माता सरस्वतीचा फोटो लावल्याने मुलांचे अभ्यासात मन लागून अभ्यासात उत्तम आकलन शक्तीचा लाभ होतो. राम, सीता, लक्ष्मणासहित कुटुंबाचा फोटो लावल्यास कुटुंबात एकोपा राहून प्रेम आणि आदराची भावना वाढते आणि परिवारात एकसंघता येऊन प्रेमाने एकत्रित राहण्यास मदत होते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.